जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने टेट तीनचा जो काही निकाल आहे तर त्या निकालाची आतुरतेने सध्या बघा संपूर्ण उमेदवार वाट बघत आहे. प्रत्येक उमेदवार एकच प्रश्न विचारत आहे की टेट निकाल तीनचा सध्या बघा कधी जाहीर होणार. परंतु ह्याच्यामध्ये बघा बरेचसे जे काही संघटना असेल किंवा वैयक्तिक सध्या उमेदवारांच्या टीम आहे तर त्या देखील परीक्षा परिषदेला जाऊन त्या ठिकाणी विचारणा केली असता आपली टीम देखील सध्या बघा गेली होती, परंतु तिथं जे काही उत्तरं होती तर ती उत्तरं फक्त ह्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळत होती, परंतु लेखी स्वरूपात टेट निकालाचं जे काही उत्तरं असेल तर ते सध्या तिथं मिळत नव्हतं. परंतु आताच्या घडीला महत्त्वाचं या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा बचाव कृती समितीच्या वतीने सध्या त्या ठिकाणी जो काही अर्ज दाखल करण्यात आला होता आणि त्या अर्जाला प्रतिउत्तर म्हणून लेखी स्वरूपात बघा टेट तीन निकालासंदर्भात जे काही उत्तर आहे तर ते आयुक्त महोदयांच्या वतीने त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नेमकं जे काही उत्तर नेमकं काय आहे आणि जो काही टेट निकाल कधीपर्यंत सध्या बघा जाहीर होऊ शकतो तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळेल. तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने हे जे काही सध्या उत्तर आहे तर ते एकवीस सात दोन हजार पंचवीसला इथं देण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये इथं प्रति जी आहे तर जिल्हा परिषद शाळा वाचवा कृती समिती जे आहे तर त्यांना सध्या बघा ह्या ठिकाणी उत्तर आहे तर ते उत्तर देण्यात आलं आहे. तर संपूर्ण जे काही जिल्हा परिषद शाळा बचाव कृती समितीचे जे संपूर्ण सदस्य अध्यक्ष असेल तर त्यांना बघा आपल्या चॅनलच्या वतीने खूप खूप धन्यवाद, जेणेकरून त्यांनी लेखी स्वरूपात जे काही उत्तरं असेल तर ते उत्तर या ठिकाणी महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या वतीने त्या ठिकाणी बघा मिळवलं आहे. तर ह्याच्यामध्ये नेमकं काय उत्तर मिळालं आहे, काय त्या ठिकाणी माहिती मागवली आहे, तर इथं बघा विषय जो होता तर शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या ठिकाणी परीक्षेचे सामान्यकरण म्हणजे नॉर्मलायझेशन करून तात्काळ निकाल जाहीर करण्याबाबत अशा पद्धतीने ह्या ठिकाणी विषय देण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये जो काही अर्ज होता तर तो अर्ज बघा इथं चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सध्या बघा ह्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा वाचवा कृती समितीच्या वतीने इथं देण्यात आला होता. आता ह्याच्यामध्ये प्राप्त जो झालेला होता त्यांना पंचवीस तारखेला म्हणजे हा अर्ज जवळपास चोवीस आणि पंचवीस तारखेदरम्यान बघा तिथं सादर करण्यात आला होता. आता त्या अर्जावरती जी काही प्रतिउत्तर आहे तर ते इथं बघा मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये ह्या ठिकाणी बघा अर्जान्वये आपण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस परीक्षेत सामान्यकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन करून तात्काळ निकाल जाहीर करण्याबाबत विनंती केलेली आहे. त्यानुसार आपणास कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसचे आयोजन हे ह्या ठिकाणी मान्य महाराष्ट्र शासन व मान्य आयुक्त शिक्षण यांच्या मान्यतेने व निर्देशान्वये यथानियम करण्यात आले होते.
त्यानुसार निकालाबाबतची कार्यवाही अंतिम स्तरावर असून लवकरच निकाल जाहीर करण्यात येईल, अशा पद्धतीने या ठिकाणी लेखी स्वरूपात जे काही उत्तर आहे तर ते उत्तर या ठिकाणी आयुक्त महोदयांच्या वतीने सध्या बघा देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही लास्ट स्टेटमेंट इथं म्हटलेलं आहे की निकालाबाबतची कार्यवाही अंतिम स्तरावर ह्या ठिकाणी आहे. आता आपण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये देखील सध्या बघा माहिती दिली होती की जे काही निकालाच्या अनुषंगाने प्रक्रिया जी आहे तर ती एम एस सी पुणेच्या वतीने अंतिम टप्प्यात तिथं आलेली आहे, परंतु काही ज्या सध्या बघा तांत्रिक त्रुटी होत्या त्या निकालामध्ये, तर त्या अनुषंगाने जो काही निकाल आहे तर तो निकाल पुन्हा I B P एसकडे बघा पाठवण्यात आला आहे. आता त्याच्यावरती संपूर्ण जी काही I B P एसच्या वतीने कार्यवाही झाल्यानंतर जो काही निकाल आहे तर तो निकाल परत या ठिकाणी परीक्षा परिषदेला सुपूर्द करण्यात येईल आणि त्यानंतर जो काही निकाल असेल तर तो निकाल सध्या बघा तिथं जाहीर होणार. आता ह्याच्यामध्ये जे नॉर्मलायझेशन होतं तर ते नॉर्मलायझेशन करण्याच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा ज्या सूचना आहे तर त्या सूचना देखील एम एस सी पुणेच्या वतीने त्या ठिकाणी I B P एसला देण्यात आलं आहे. जो निकाल आहे तर तो निकाल नॉर्मलायझेशन होऊन सध्या बघा त्या ठिकाणी द्यावा आणि तोच निकाल आपल्याला पुढे पाहायला सध्या मिळणार आहे. आता इथं जरी म्हटलेलं आहे की निकालाबाबतची अंतिम कार्यवाही सध्या बघा ह्या ठिकाणी सुरू आहे आणि निकाल जो आहे तर तो लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. आता बऱ्याचशा उमेदवारांचा एकच प्रश्न असतो की निकाल जो आहे तर तो निकाल सध्या बघा कधी जाहीर होईल, तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही अनुराधा ओक मॅडम आहे आयुक्त, तर त्यांच्या वतीने एक स्टेटमेंट देखील सध्या लोकसत्ता पेपरमध्ये इथं आलेलं आहे. आता ह्या लोकसत्ता पेपरमधलं स्टेटमेंट तुम्हाला इथं बघा दाखवतो. ह्याच्यात काय म्हटलंय की अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या निकालासंदर्भातील प्रक्रिया प्रशासकीय पातळीवर सुरू आहे, येत्या आठवड्याभरात निकाल जाहीर होईल. म्हणजे ह्या ठिकाणी जे काही स्टेटमेंट देण्यात आलं आहे आयुक्त महोदयांच्या वतीने जे काही वृत्तपत्राला, तर निकाल जो आहे तर तो येत्या आठवड्याभरात निकाल बघा जाहीर होईल. म्हणजे ह्या ठिकाणी आता निकालाचं जे आहे तर ते निकाल सध्या बघा अंतिम टप्प्यात आल्यामुळे आता सध्या आज आहे एक तारीख, तर आता एक तारीख आहे, त्यानंतर उद्याची दोन म्हणजे शनिवार आणि रविवार हे जे दोन दिवस जर आपण सोडले तर पुढचा जो वीक सध्या बघा सुरू होत आहे तर त्या वीकमध्ये कोणत्याही परिस्थितीत जो काही निकाल आहे तर तो निकाल ह्या ठिकाणी लागणं अपेक्षित आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने इथे जे स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट देखील बघा देण्यात आलं आहे. आणि जी निकालासंदर्भात माहिती जी मिळत होती, निकाल बघा पुढच्या आठवड्यात लागेल, पुढच्या आठवड्यात लागेल, अशा पद्धतीने बरेचसे आठवडे सध्या करत करत आपण या ठिकाणी दोन महिन्याचा कालावधी सध्या होऊन गेला आहे. परंतु निकाल आहे तर तो निकालासंदर्भात कोणत्याही प्रकारचं लेखी उत्तर सध्या मिळत नव्हतं, परंतु ह्या ठिकाणी जी काही उत्तर ह्या ठिकाणी बघा देण्यात आलेलं आहे जिल्हा परिषद शाळा बचाव कृती समितीला, तर त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी लेखी स्वरूपात बघा इथं जे उत्तर आहे तर ते सध्या मिळालेलं आहे. तर निकाल जो आहे तर तो निकाल बघा या ठिकाणी अंतिम स्तरावर या ठिकाणी आलेला आहे. फक्त निकाल एकदा परत I B P एसकडनं प्राप्त जर झाला तर तो निकाल लवकरात लवकर सध्या आपल्याला आय ह्या ठिकाणी आयोगाच्या म्हणजे परीक्षा परिषदेची जी काही वेबसाईट आहे तर त्याच्यावरती विदिन अर्धा एक तासामध्ये पाहायला मिळेल. तर हे जे काही पुढचे सध्या बघा वीक असणार आहे तर तो वीक सध्या महत्त्वाचा असणार आहे. आता निकालाच्या अनुषंगाने जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रियेच्या माध्यमातून बघा त्या ठिकाणी व्ही सी देखील झालेली आहे आणि त्याच्यामध्ये ज्या सूचना आहे तर त्या सूचना देखील I B P एसला देण्यात आल्या की निकाल जो असेल तर तो लवकरात लवकर सध्या बघा या ठिकाणी एम एस सी पुणेला सादर करण्यात यावा, जेणेकरून लवकरात लवकर त्या ठिकाणी निकाल हा जाहीर होऊ शकतो. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं जे काही सकारात्मक जी बाब आहे तर ती इथं आपल्याला लेखी स्वरूपात सध्या बघा पाहायला इथं मिळते. तर निकाल ह्या ठिकाणी नॉर्मलायझेशन होऊनच सध्या बघा आपल्याला पाहायला मिळेल. तर पुढचा जो काही वीक आहे तर तो वीक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. जास्तीत जास्त दिवस त्या ठिकाणी न लागता जर निकाल बघा ह्या ठिकाणी लवकरात लवकर त्या ठिकाणी संपूर्ण त्रुटी दूर होऊन निकाल प्राप्त झाला तर आपल्याला पुढील अवघ्या ह्या ठिकाणी तीन ते चार दिवसामध्ये देखील निकाल प्रसिद्ध झालेला पाहायला इथं मिळू शकतो. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं जे काही जिल्हा परिषद शाळा वाचवा कृती समितीच्या वतीने जो अर्ज सध्या दाखल करण्यात आला होता तर त्या दाखल झालेल्या अर्जावरती हे लेखी स्वरूपात इथं उत्तर सध्या बघा मिळालेलं आहे. तर हे एक महत्त्वाची जी काही सकारात्मक बाब आपण निकालाच्या अनुषंगाने इथं म्हणू शकतो. आणि जे लोकसत्ता न्यूज नेटवर्कमध्ये जी बातमी आलेली आहे त्यांचं जे काही स्टेटमेंट आहे आयुक्त महोदयांचं तर ते देखील इथं येत्या आठवड्याभरात निकाल जाहीर होईल अशा पद्धतीने सध्या इथं आलेलं आहे. तर आशा करूया निकाल जो आहे तर त्या निकालाला पुन्हा जो काही दुसरा आठवडा असेल तर तो नको येवो, कारण बरेचसे उमेदवार आता दोन महिन्यापासून निकालासंदर्भात बघा वाट बघताय. काही उमेदवारांचे आता लास्ट जे काही एस बारच्या स्थितीमध्ये सध्या आलेले आहे. बाकी उमेदवारांना नेमकं किती मार्क त्या ठिकाणी स्वतःला मिळतील टेट परीक्षेमध्ये त्या अनुषंगाने बघा जी काही उत्सुकता आहे तर ती उत्सुकता प्रत्येकाच्या मनामध्ये सध्या आहे. तर निकालाच्या अनुषंगाने बघा पुढचा जो काही वीक असणार आहे तर तो वीक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तर निकाल आहे तर तो निकाल लवकरात लवकर कशा पद्धतीने जाहीर करता येईल तर त्या अनुषंगाने सर्व तो जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न अधिकारी वर्गांच्या माध्यमातून सध्या बघा तिथं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर निकाल जो असेल तर तो निकाल लवकरात लवकर लागेल. तर सध्या तरी ही एक जी काही महत्त्वाची आताची जी काही लेटेस्ट अपडेट सध्या निकालाच्या अनुषंगाने ही होती. तर ह्या संदर्भात बघा तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकतात कमेंट बॉक्समध्ये. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या ज्या काही घडामोडी आहे, लेटेस्ट अपडेट असेल तर त्या तुम्हाला वेळोवेळी आपल्या या चॅनलवर पाहायला मिळतील. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.